नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, अखेरीस सायलीचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. सायली ही घराजवळ दिवा लावत असते आणि दिवा लावत असताना समोरून अर्जुन एका लाईनीमध्ये येताना तिला दिसतो. तेवढ्यात अर्जुन थोडंसं बाजूला सरकतो आणि सायलीला मधुभाऊ दिसतात. मधुभाऊंना बघून सायली प्रचंड खुश झालेली आहे. तर तिच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा आलेलं आहे. तर ती मधुभाऊंना हाक मारते, माझे मधुभाऊ आले अशी हाक मारून सायली आनंदाच्या भरामध्ये त्यांच्याकडे धावत पळत जाते. तर मधुभाऊसुद्धा सायलीला बघून प्रचंड खुश झालेले आहेत. तर सायलीच्या चेहऱ्यावरील हा आनंद पाहून अर्जुनला मात्र खूप छान वाटत आहे. तर त्याचबरोबर घरातले सगळेजण बाहेर आलेले आहेत आणि सायली मधुभाऊंच्या गळ्याला पडून ओक्साबोक्शी आपल्याला रडताना दिसणार आहे. तर तिचे हे आनंदाश्रू आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्हाला वाटतो इतका वाईट माणूस नाही मी, आणि त्याने कानाला हात लावून तिची माफी मागितली आहे. तर सायली त्याचा हात खाली घेते आणि तुम्ही चुकीचे नाहीत म्हणून त्याच्या गळ्याला पडते. अखेरीस सायलीने अर्जुनला माफ केलेला आहे आणि आता अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे आणि हे प्रपोजसुद्धा सायली एक्सेप्ट करणार आहे. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.